क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274. हमारा पता है रामेश्वर complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. Sawantwadi येथे आयोजित ऑल the best रनला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 9 जून रोजी दक्षिण आफ्रिकेत डर्बन मॉरिट्सबर्ग येथे संपन्न होणाऱ्या कॉम्रॅड मॅरेथॉन 2024साठी सिंधुदुर्गातील सावंतवाडीचे मॅरेथॉन धावक ओमकार पराडकर आणि कुडाळ येथील प्रसाद कोरगावकर यांची भारतीय मॅरेथॉन संघात निवड झाली आहे. हे दोन्ही धावक 6 जूनला दक्षिण आफ्रिकेला रवाना होत आहेत. या पार्श्वभूमीवर सिंधू रनर्स, रांगणा रनर्स व पॉज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सायकलस्वारांची संस्था यांनी एकत्रित येऊन शुभेच्छा देण्यासाठी ही विशेष अशी ऑल the best run आयोजित केली होती. सावंतवाडी राजवाडा प्रांगणात सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी दोन्ही धावकांना कॉम्रेड मॅरेथॉनसाठी शुभेच्छा दिल्या. 2 जून रोजी सकाळी 6 वाजता सावंतवाडी राजवाडा येथून ही रन सुरू झाली. मोती तलावाच्या सभोवताली हातात तिरंगा ध्वज घेत जवळपास 6 ते 7 फेऱ्या धावून या विशेष रनसाठी उपस्थित धावकांनी ओमकार पराडकर आणि प्रसाद कोरगावकर यांना शुभेच्छा दिल्या. तत्पूर्वी राजवाडा प्रांगण प्रवेशद्वार येथे एक केक कापून व तो ओमकार पराडकर व प्रसाद कोरगावकर यांना भरवून सर्वांनी आनंद सदिच्छा व्यक्त केल्या. या ऑल the best रनसाठी युवराज लखमराजे भोसले, धावक ओमकार पराडकर व प्रसाद कोरगावकर यांच्यासह doctor Shantanu Tendulkar, doctor Prashant Madhav, doctor Snehal Govekar, doctor Milind Khanolkar, doctor Anish Swar, doctor Umesh Sawant, Meghraj Kokare, Frankie Gomes, Nikhil Tendolkar, Bhushan Bandelkar, Bhushan Paradkar, Akshay Bandelkar, chartered accountant Supriya Modak, Prasad Bandekar, Sujata Raskar, Prakash Chavan, Nazir Baig, Sudhir Paradkar, Shubhada Redkar, Sonali Paradkar, Siddharth Paradkar, Prajyot Rane, Sanjay Gawade, Prathamesh Kadam, Kumari Shravani Redkar, Kumari Shubhra Redkar, Kumar Shlok Paradkar आणि मान्यवर क्रीडाप्रेमी तसेच हितचिंतक उपस्थित होते. डॉक्टर सोमनाथ परब, सौ ओवी ओमकार पराडकर, कुमारी याज्ञी पराडकर, लक्ष्मण कोरगावकर व परिवार, बांदेलकर परिवार, दत्तात्रय पराडकर व परिवार, नाईक परिवार यांनी ओमकार पराडकर व प्रसाद कोरगावकर यांना दूरध्वनीद्वारे तसेच अन्य माध्यमातून शुभेच्छा दिल्या.
ऑल the best रनच्या समारोप प्रसंगी ओमकार पराडकर व प्रसाद कोरगावकर यांनी त्यांना प्रोत्साहित केलेल्या सर्वांचे आभार मानत या विशेष रनसाठी युवराज लखमराजे भोसले आणि सर्व आयोजक व हितचिंतकांचे आभार मानले. आजच सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांचा वाढदिवस देखील असल्याने उपस्थित सर्वांच्या वतीने सिंधू रनर्सतर्फे त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Sindhudurg.